सरकारनं गेल्या 10 वर्षात जी कामं केली त्याच्या दुप्पट कामं पुढच्या 5 वर्षात करणार, बिहारमधल्या प्रचारसभेत भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. भाजपा सरकार आल्यानंतर पहिल्यांदा महिला सरकारी धोरणांच्या केंद्रस्थानी आल्या. उत्तर प्रदेशातल्या नारी शक्ती संमेलनात पंतप्रधानांचं प्रतिपादन. लोकसभेच्या आत्तापर्यंत झालेल्या 5 टप्प्यातच भाजपा ही निवडणूक हरला आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा हरियाणातल्या प्रचारसभेत दावा. राज्य शिक्षण मंडळाच्या 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर. 93.37% विद्यार्थी उत्तीर्ण. यंदाही मुलींची बाजी. पुणे अपघात प्रकरणी बाल न्याय मंडळाचा निर्णय धक्कादायक. पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस वरपर्यंत लढा देणार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. पुणे अपघात प्रकरणी आरोपीच्या वडिलांना अटक. 3 आरोपींना 24 मेपर्यंत पोलीस कोठडी. आरोपीला सज्ञान समजून सदोष मनुष्यवधाचा खटला चालवण्यासाठी पुणे पोलिसांची सत्र न्यायालयात धाव. IPL cricket स्पर्धेत आज पात्रता फेरीचा पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात अहमदाबाद इथं होणार. जपान इथं सुरू असलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भालाफेकीत सुमित अंतिल तर F51 throw प्रकारात एकता भायन हिनं मिळवलं सुवर्णपदक. आणि पश्चिम राजस्थान तसंच पश्चिम उत्तर प्रदेशच्या काही भागात पुढील 3 दिवस उष्णतेची लाट, तर नैऋत्य मोसमी पाऊस निकोबार द्वीपसमूह आणि अंदमानच्या दक्षिण भागात पुढे सरकला. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोकसभेच्या देशातल्या उर्वरित 2 टप्प्यासाठी भाजपाकडून जोरदार प्रचार सुरू आहे. भाजपा नेते नरेंद्र मोदी आज बिहार आणि उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. नरेंद्र मोदी यांनी बिहारच्या मोतिहारी इथल्या प्रचारसभेत काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दल पक्षावर टीका केली. गेल्या 10 वर्षातला बहुतांश वेळ हा आधीच्या सरकारची अपूर्ण कामं पूर्ण करण्यात गेला, मात्र गेल्या 10 वर्षात जेवढं काम झालं त्याहून अधिक काम पुढील 5 वर्षात केलं जाईल अशी ग्वाही पंतप्रधानांनी यावेळी दिली. 60 वर्षात काँग्रेस आणि RJD पक्षानं स्वतःचे खिसे भरले आणि जनतेला विकास सोयीसुविधांपासून वंचित ठेवल्याचा आरोप त्यांनी केला. त्यानंतर पंतप्रधानांनी महाराजगंज इथं प्रचारसभा घेतली. काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलानं जनतेला लुटण्याचं काम केलं अशी टीका त्यांनी केली.
कांग्रेस, आरजेडी और उसके साथियों ने हमेशा इस देश को पीछे ले जाने का खेल खेला है. ये खुद लाखों करोड़ के मालिक हो गए और जनता रोटी, कपड़ा, मकान के लिए जूझती है. इंडी गठबंधन का मंच राजनीतिक मंच नहीं, लाखों करोड़ों के घोटालेबाजों का सम्मेलन है. भ्रष्टाचार का अता पता, उसका नाम है इंडी गठबंधन. इनके मंच पर करीब 20 लाख करोड़ रुपए के घोटालेबाज एक साथ बैठते हैं.
बिहारच्या दौऱ्यानंतर नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज इथं प्रचारसभा घेतली. भाजपा सरकार आल्यानंतर महिला पहिल्यांदा सरकारी धोरणांच्या केंद्रस्थानी आल्या आहेत, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. उत्तर प्रदेशात वाराणसी इथल्या नारीशक्ती संमेलनात ते बोलत होते. भारताच्या यशोगाथेत महिलांचा महत्त्वाचा सहभाग आहे, असं ते म्हणाले.
बीते 10 साल में पहली बार सरकार की नीतियों से लेकर निर्णयों तक हमारी माताएं, बहनें, महिलाएं केंद्र में आई हैं. इस पर उतनी चर्चा भले ही न हुई हो, लेकिन ये भारत की सक्सेस स्टोरी का एक बहुत बड़ा फैक्टर है.
जर घर महिलांशिवाय चालत नसेल तर देश कसा चालेल, असा सवाल विचारत समाजाची मानसिकता बदलण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. गेल्या 10 वर्षात सरकारनं महिलांसाठी केलेली कामं आणि योजनांची माहिती त्यांनी दिली. गेल्या 60 वर्षात काँग्रेसनं महिलांची उपेक्षा केली, मात्र आमच्या सरकारनं त्यांना सन्मान दिला आणि महिलांच्या नेतृत्वाखाली व्यवस्था चालवण्यासाठी पुढाकार घेतला, असं मोदी म्हणाले. या कार्यक्रमात त्यांनी 25,000हून अधिक महिलांशी संवाद साधला. त्यात गृहिणी, डॉक्टर, वकील, उद्योजक तसंच खेळाडूंचा समावेश होता.
भाजपाचे वरिष्ठ नेतेही प्रचारसभा घेत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज ओदिशाच्या दौऱ्यावर असून आज त्यांनी संबलपूर इथं जनसभेला संबोधित केलं. ही निवडणूक देशाला समृद्ध, सुरक्षित बनवण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आहे, असा पुनरुच्चार अमित शाह यांनी यावेळी केला. ओदिशाच्या विकासासाठी भाजपा कटिबद्ध असून ओदिशाला मेहनती मुख्यमंत्री देऊ अशी ग्वाही शाह यांनी दिली. त्यानंतर शाह यांची केंदुझर इथं सभा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ओदिशामध्ये आदिवासी नागरिकांच्या विकासासाठी अनेक कामं केली आहेत. ओदिशा, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधला नक्षलवाद संपुष्टात आणण्याचं काम पंतप्रधानांनी केलं असं शाह यांनी सांगितलं. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी आज हरियाणा इथल्या रोहतक इथं शक्ती प्रदर्शन करत रोड शो केला. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची आज हरियाणातल्या यमुनानगर इथं सभा झाली. काँग्रेस राजवटीत स्थापन करण्यात आलेल्या महत्त्वाच्या संस्था मोदी सरकार आपल्या खास माणसांना देत आहे असं खरगे म्हणाले. अग्निवीर योजनेवरही त्यांनी टीका केली. देशात 30 लाख सरकारी पदं रिक्त असूनही सरकार ते भरत नाही, कारण त्यांना दलित आणि आदिवासींना आरक्षण द्यावं लागेल असा आरोप त्यांनी केला. आमचा लढा संविधान वाचवण्याचा लढा आहे असं ते म्हणाले. आतापर्यंत झालेल्या 5 टप्प्यातल्या निवडणुकीतच भाजपाचा पराभव झाला आहे असा दावा त्यांनी केला.
अगर हमारी गवर्नमेंट आती, हम गठबंधन की सरकार तो जरूर आने वाली है, इसमें कोई शक नहीं है। मोदी की सरकार नहीं आएगी, ये मैं दावे के साथ कह सकता हूं। इसमें सब कुछ है, सबके अधिकार है, फंडामेंटल राइट्स है, बुनियादी हक है और रिजर्वेशन के सारे चीजें हैं। इसको बचाने के लिए राहुल गांधी जी भी लड़ रहे हैं और आप तमाम लोग भी लड़ रहे हैं। लड़ाई उनके साथ है जो लोग इसको मिटाना चाहते हैं। हम मिटाने नहीं देंगे।
सपा अध्यक्ष अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशमध्ये आझमगड इथं प्रचारसभेला संबोधित केलं. गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात भाजपानं उद्योगपतींचं 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ केल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. 4 जूननंतर इंडिया आघाडीचं सरकार सत्तेत आल्यावर आम्ही शेतकरी आणि गरिबांचं कर्ज माफ करू अशी ग्वाही अखिलेश यांनी प्रचारसभेत दिली. आप नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आज झारखंडच्या जमशेदपूर इथं निवडणूक रॅलीला संबोधित केलं. कोणत्याही न्यायालयानं माझ्याविरुद्ध कोणताही आदेश दिला नसताना तुरुंगात टाकण्यात आल्याचा आरोप करत उद्या कुणालाही तुरुंगात टाकलं जाईल असा आरोप केजरीवाल यांनी यावेळी केला. बसपा पक्षश्रेष्ठी मायावती यांनी उत्तर प्रदेशच्या जौनपूर इथं प्रचारसभा घेतली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
Jyoti Kranti Jeevan Suraksha Yojana. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या असल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा असल फिक्स कॉफसिल्स.
मानदुखी, कंबरदुखी, चकती सरकणे, हातापायाला मुंग्या येणे,
स्लिप डिस्क, सायटिका, नस दबणे, बधीर होणे, 5 मिनिटांपेक्षा जास्त चालता न येणे यासाठी
चक्कर येणे, अमेरिका, इंग्लंड येथील आधुनिक कायरोप्रॅक्टर मर्म थेरपी.
अत्यंत फास्ट रिकव्हरीसाठी डॉक्टर भंडारी आयुर्वेद स्पाइन क्लिनिक.
महिन्यातून एकदा फक्त 4 तासांचे उपचार.
अधिक माहितीसाठी doctor Bhandari spine clinic YouTube पहा.
संपर्क 7020384188.
7020384188.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
Recharge लवकर रिचार्ज कर. हे काय केलं? मॅच तर गेली, पेमेंट कसं करणार?
टोकनाइज कार्डने.
टोकन?
हा, ऑनलाईन पेमेंटसाठी आरबीआयने आणलं आहे टोकनायझेशन. एकदाच कार्डचे डिटेल्स, OTP, CVV घालून टोकन जनरेट करा. कार्ड देखील सुरक्षित आणि वारंवार डिटेल्स भरण्याची कटकट नाही. तीच सुविधा, अधिक सुरक्षा.
ऑलराऊंडर.
ते की मी. <laughs> आरबीआय सांगते आहे की
जाणकार बना, सतर्क रहा.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
Diabetic retinopathy, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
पुणे अपघात प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीपासूनच गांभीर्यानं काम केलं असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी बालन्याय मंडळाचा निर्णय धक्कादायक होता असं सांगत पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस वरपर्यंत न्यायालयात दाद मागतील अशी ग्वाही त्यांनी दिली. या संपूर्ण प्रकरणाचा पुणे पोलीस मुख्यालयात आढावा घेतल्यानंतर ते आज पत्रकार परिषदेत बोलत होते.
हा जो काही मुलगा आहे हा 17 वर्ष 8 महिन्याचा असल्यामुळे निर्भया कांडानंतर जे काही अमेंडमेंट झालं आणि 16 वर्षाच्या वरचे जी मुलं असतील त्यांना हिनियस क्राईममध्ये ॲडल्ट म्हणून ट्रीट केलं जाऊ शकतं, अतिशय स्पष्टपणे हा मुद्दा मांडलेला आहे आणि याला ॲडल्ट ट्रीट करा आणि हा 304A नाही तर हा 304च आहे, अशा प्रकारे पोलिसांनी त्या ठिकाणी प्रेस केलं होतं. दुर्दैवाने ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घेतली. अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये जिथे पोलिसांनी सगळे पुरावे दिलेले आहेत, कोणालाही दारू पिऊन आणि बिना नंबरची गाडी चालवत कोणाला मारण्याचा अधिकार नाही आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची मनीषा आहे.
अपघात झाल्यानंतर पोलिसांनी तातडीनं कारवाई केली असं फडणवीस यांनी सांगितलं. न्यायालयात सादर केलेल्या FIRमध्ये कलम 304 अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी रात्रीच हस्तक्षेप करत 304 कलम लावलं होतं असं सांगत आरोपीला वाचवण्याचा काहीच प्रश्न उद्भवत नाही असं ते म्हणाले. दिल्लीच्या निर्भया प्रकरणानंतर कायद्यात झालेल्या बदलानुसार 16 वर्षाच्या वरची मुलं जर निर्घृण कृत्य करताना आढळली तर त्यांना अल्पवयीन न समजता सज्ञान आरोपी म्हणून त्यांच्यावर खटला चालवला जाऊ शकतो अशी तरतूद आहे. त्याचा आधार घेत या प्रकरणी पोलिसांनी सत्र न्यायालयात बाल न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं आहे असंही फडणवीस यांनी सांगितलं. मुलाच्या वडिलांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. तसंच अल्पवयीन मुलांना दारू देणाऱ्या पब मालकांवरही कारवाई करण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलं. अपघात ज्या गाडीनं झाला तिची नोंद नसणं आणि इतर नियमांच्या उल्लंघन प्रकरणीही योग्य ती कारवाई केली गेली आहे असं ते म्हणाले. जर पोलिसांनी आरोपीला अटक केल्यानंतर काही सवलती दिल्या असल्याचं आढळलं तर अशा पोलिसांना निलंबित करू असंही फडणवीस यांनी सांगितलं. पालकांनीही आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं, स्वातंत्र्याला स्वैराचार समजू नये असं आवाहनही फडणवीस यांनी केलं आहे.
पुण्यात कल्याणीनगर जंक्शन भागात झालेल्या अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या वडिलांना पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून आज अटक केली आहे. आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपींना विशेष न्यायालयानं 24 मेपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. 19 तारखेला नंबर प्लेट नसलेल्या पोर्श गाडीनं दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याच्या वडिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र तेव्हापासून आरोपीचे वडील फरार होते. या प्रकरणी आरोपीकडे अल्पवयीन म्हणून न बघता त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी याचिका पुणे पोलिसांनी उच्च न्यायालयात केली होती. मात्र ही याचिका बाल गुन्हेगारी न्यायालयानं नाकारली. याविरोधात पुणे पोलीस आता सत्र न्यायालयात ही याचिका दाखल करणार आहेत. अपघातावेळी आरोपीनं मद्यपान केलं होतं. याबाबतचे पुरावे पोलिसांना मिळाले आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला असून प्रकरणाचा खोल तपास सुरू आहे अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे.
हमने कोर्ट को एप्लीकेशन मूव किया था कि इस जुवेनाइल को उसको एडल्ट की तरह ट्रीट किया जाए, क्योंकि ये एक हीनस क्राइम है। कोर्ट ने हमारे एप्लीकेशन को रिजेक्ट किया था। हम उस आदेश के विरुद्ध आज अपील कर रहे हैं। इस प्रकरण में जुवेनाइल को नियंत्रण में रखने की जवाबदारी उसके फादर की थी और जो अंडर एज एक्यूज्ड को जहां पे लिकर प्रोवाइड किया गया वैसे रेस्टोरेंट्स और ये इनके फादर इनके विरुद्ध सेक्शन 75 और सेक्शन 77 जुवेनाइल जस्टिस एक्ट के अंतर्गत गुना दाखिल किया गया है। उसकी तपास क्राइम ब्रांच को हैंडओवर की गई है। उस तपास के लिए युद्ध पात्री पे सभी जगह के सीसीटीवी फुटेजेस हस्तगत किए गए हैं और उसकी इन्वेस्टिगेशन की जा रही है।
पुणे शहरातील 2 पब तात्काळ बंद करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. अल्पवयीन दारू पुरवल्याप्रकरणी गोरेगाव पार्क इथल्या 2 पबवर ही कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी मार्च 2024 या कालावधीत घेण्यात आलेल्या इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत निकाल जाहीर केला. या परीक्षेत 93.37% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांमधून विज्ञान, कला, वाणिज्य आणि व्यवसाय अभ्यासक्रम तसंच ITI या शाखांसाठी एकूण 14,33,371 नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 14,23,970 विद्यार्थी प्रविष्ट झाले असून यातील 13,29,684 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. सर्व विभागीय मंडळातून नियमित विद्यार्थ्यांचा कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजे 97.51% लागला असून सर्वात कमी निकाल मुंबई विभागाचा 91.95% लागला आहे.
13,29,684 विद्यार्थी या परीक्षेत यश मिळवून उत्तीर्ण झालेले आहेत आणि उत्तीर्णतेची टक्केवारी नियमित विद्यार्थ्यांची ही 93.37% इतकी आहे.
यावर्षी मुलींनी बाजी मारली असून 95.44% मुली उत्तीर्ण झाल्या असून 91.60% मुलं उत्तीर्ण झाली आहेत. या परीक्षेला राज्यातल्या 9 विभागीय मंडळांमधून सर्व शाखांमधून एकूण 45,448 पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 22,463 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यांची एकूण निकालाची टक्केवारी 49.82% आहे. खाजगी विद्यार्थी म्हणून नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांच्या निकालाची टक्केवारी 85.76% आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या निकालाची टक्केवारी 94.20% आहे. मंडळानं दिलेल्या अधिकृत संकेतस्थळांवर हा निकाल पाहता येईल. परीक्षेला प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळांवरून उपलब्ध होतील. तसंच याची प्रत घेता येणार आहे. त्याचप्रमाणे डिजी लॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळांचे पत्ते आपण स्क्रीनवर पाहू शकता. भारतीय अर्थव्यवस्थेची वेगवान प्रगती लक्षात घेऊन जगभरातल्या मानांकन संस्थांनी सुधारित अंदाज वर्तवला आहे. इंडिया रेटिंग अँड रिसर्च संस्थेनं मार्च तिमाहीत GDP दर 6.9 ते 7% आसपास राहील असा अंदाज वर्तवला आहे. सरकारकडून GDP आकडेवारी 31 मे रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. 2023-24च्या जून तिमाहीत GDP दर 8.2%, सप्टेंबर तिमाहीत 8.1% तर डिसेंबर तिमाहीत 8.4% राहिला होता. भारतीय रिझर्व्ह बँकेनं एप्रिलमध्ये पतधोरण आढावा जाहीर करताना 2023-24मध्ये GDP वाढीचा दर 7% राहील असं म्हटलं होतं. चालू वर्षात GDP 7.1% वाढण्याचा अंदाज आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
शेती मग ती धान्याची असो वा भाजीची, उत्तम पिकासाठी सूक्ष्मजीव असलेलं सेंद्रिय खतच हवं. म्हणूनच पितांबरी गोमय सेंद्रिय खत, देशी गाईच्या शेणापासून निर्मित सेंद्रिय प्रमाणपत्रासहित, जे पीक बी वाढवतं आणि जमीन बी राखतं. पितांबरी गोमय, देशी गाईचं सेंद्रिय खत.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. फटाफट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पुटपाक, नस्य, शिरोधारा, शिरोवेष्टन, शिरोपिचू, पादाभ्यंग, पादलेप आणि बस्ती या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं नंबर 1 पेन रिकव्हरी जेल.
बाबा, हे सगळं?
हो, ज्या गोष्टी वर्षानुवर्षे विनाकारण पडल्या आहेत त्या काढून टाकायला हव्यात.
हे सुद्धा आजोबांचं जुनं पासबुक आणि एफडी.
अरे, हे कसं राहिलं?
पैसे गेले?
नाही नाही नाही, उपाय आहे, उपाय आहे. बँक खातं वापरत राहायला हवं, नाहीतर खातं इनऑपरेटिव्ह होतं. अशा वेळी बँकेला संपर्क करा, खातं सक्रिय करा आणि तुमची रक्कम जी असेल ती व्याजासह क्लेम करा.
आजोबा, हे
<laughs> RBI सांगते आहे,
जाणकार बना, सतर्क रहा.
बरोबर सांगते.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. फटाफट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
जागो ग्राहक प्रसारण दर सोमवारी सायंकाळी 7:30 वाजता, दर मंगळवारी दुपारी 2:30 वाजता आणि दर बुधवारी सकाळी 10 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर, सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं नंबर 1 पेन रिकव्हरी जेल.
छत्तीसगडमध्ये महादेव बेटिंग ॲप प्रकरणी छत्तीसगड पोलिसांनी 7 आरोपींना अटक केली आहे. आरोपी गोव्यामधून या ॲपसाठी काम करत होते. आरोपींकडून रोख रक्कम, लॅपटॉप, पासबुक, ATM कार्डसह सट्टेबाजीचं संपूर्ण साहित्य पोलिसांनी जप्त केलं आहे. मद्यधोरण घोटाळा प्रकरणी तुरुंगात असलेले दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या न्यायालयीन कोठडीत न्यायालयानं 31 मेपर्यंत वाढ केली आहे. सिसोदिया यांची न्यायालयीन कोठडी आज संपत होती, त्यामुळे त्यांना राऊज ॲव्हेन्यू न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. दरम्यान सिसोदिया यांनी उच्च न्यायालयात जामिनासाठी केलेला अर्जही आज न्यायालयानं फेटाळला. या खटल्यांना उशीर होत असल्याचं कारण देत सिसोदिया यांनी जामीन याचिका दाखल केली होती. मात्र सिसोदिया यांची अटक होण्यापूर्वी त्यांच्यावर पुराव्यांशी छेडछाड केल्याचा आरोप आहे असं सांगत न्यायालयानं याचिका फेटाळली. IPL cricket स्पर्धेत आजपासून पात्रता फेरीतले सामने सुरू होत आहेत. पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात आज अहमदाबाद इथं होणार आहे. नाणेफेक जिंकून हैदराबादनं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. या सामन्यातला विजयी संघ थेट अंतिम सामन्यासाठी पात्र ठरेल, तर पराभव झालेल्या संघाला अंतिम सामन्यात जाण्यासाठी आणखी एक संधी मिळेल.
जपानच्या कोबे इथं सुरू असलेल्या पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये भारताच्या एकता भायननं F51 club throw प्रकारामध्ये 20.12 मीटर थ्रो करत सुवर्णपदकाला गवसणी घातली, तर कशिश लकरा हिनं 14.56 मीटर थ्रो करत रौप्य पदक पटकावलं आहे. तर भालाफेक F64 या प्रकारात भारताच्या सुमित अंतिलनं 69.50 मीटर भालाफेकत सुवर्णपदक पटकावलं, तर संदीपनं 60.41 मीटर भालाफेकत कांस्य पदकाची कमाई केली आहे. उंच उडी T63 या प्रकारात भारताच्या मरियप्पन थंगावेलू यानं सुवर्णपदक पटकावलं. ईशान्य भारताचा पठारी प्रदेश, मध्य प्रदेशचा उत्तर भाग आणि गुजरातमध्ये पुढच्या 3 दिवसांमध्ये उष्णतेच्या लाटेबाबत तीव्र खबरदारीचा इशारा देण्यात आला आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग, राजस्थानचा पूर्व भाग या ठिकाणीही 24 तारखेपर्यंत मध्यम ते तीव्र उष्णतेची लाट राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. दक्षिण भारतात काही ठिकाणी काल पूर्वमोसमी पाऊस झाला. तमिळनाडू, पुदुच्चेरी, दक्षिण कर्नाटक, केरळ इथं मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागराच्या नैऋत्येला कमी दाबाचा पट्टा तयार होईल असा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. दरम्यान नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिणेकडील भागात निकोबार द्वीपसमूह आणि अंदमानच्या दक्षिण भागात पुढं सरकला आहे. जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यात आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. मात्र या अवकाळी पावसामुळे शेती पिकांसह फळबागांचं मोठं नुकसान झालं. कोल्हापूर जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. राज्यात येत्या 24 तासात आज दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रामध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूयात तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 तर किमान 29 अंश सेल्सिअस, नागपूर 41-27, पुणे 41-26, छत्रपती संभाजीनगर 42-27, नाशिक 42-24, कोल्हापूर 36-24, रत्नागिरी 33-26, सोलापूर 42-27 आणि अमरावती कमाल 43 तर किमान 27 अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri news या एक्स आणि इन्स्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
सरकारनं गेल्या 10 वर्षात जी कामं केली त्याच्या दुप्पट कामं पुढच्या 5 वर्षात करणार, बिहारमधल्या प्रचारसभेत भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. भाजपा सरकार आल्यानंतर पहिल्यांदा महिला सरकारी धोरणांच्या केंद्रस्थानी आल्या, उत्तर प्रदेशातल्या नारी शक्ती संमेलनात पंतप्रधानांचं प्रतिपादन. लोकसभेच्या आत्तापर्यंत झालेल्या 5 टप्प्यातच भाजपा ही निवडणूक हरला आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा हरियाणातल्या प्रचारसभेत दावा. राज्य शिक्षण मंडळाच्या 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर. 93.37% विद्यार्थी उत्तीर्ण. यंदाही मुलींचीच बाजी. पुणे अपघात प्रकरणी बाल न्याय मंडळाचा निर्णय धक्कादायक. पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस वरपर्यंत लढा देणार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. पुणे अपघात प्रकरणी आरोपीच्या वडिलांना अटक. 3 आरोपींना 24 मेपर्यंत पोलीस कोठडी. आरोपीला सज्ञान समजून सदोष मनुष्यवधाचा खटला चालवण्यासाठी पुणे पोलिसांची सत्र न्यायालयात धाव. IPL cricket स्पर्धेत पात्रता फेरीच्या पहिल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध नाणेफेक जिंकून सनरायझर्स हैदराबादचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. जपान इथं सुरू असलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भालाफेकीत सुमित अंतिल तर F51 club throw प्रकारात एकता भायन हिनं मिळवलं सुवर्णपदक. आणि पश्चिम राजस्थान तसंच पश्चिम उत्तर प्रदेशच्या काही भागात पुढील 3 दिवस उष्णतेची लाट तर नैऋत्य मोसमी पाऊस निकोबार द्वीपसमूह आणि अंदमानच्या दक्षिण भागात पुढे सरकला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.